कमल व्यवहारे काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा परतले आहेत. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व्यवहारेंची घरवापसी आहे. व्यवहारेंनी धंगेकरांविरोधात शड्डू ठोकला होता. कसबा विधानसभा मतदारसंघावरून राजकीय रणकंदन माजलं होतं. रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिल्यानं त्यांनी पक्ष सोडला होता. पक्षानं त्यांच्यावर कारवाई केली होती. माजी महिला महापौर म्हणून परिचित असलेल्या काँग्रेसच्या नेत्या कमल व्यवहारे यांनी पक्ष सोडला होता आणि आता कमल व्यवहारे यांनी Congress पक्षात घरवापसी केल्याचं पाहायला मिळत आहे. प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, पुणे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी त्यांचं स्वागत केलंय. त्यामुळे व्यवहारेंनी धंगेकरांविरोधात शड्डू ठोकल्याचं पाहायला मिळालं होतं आणि आता कमल व्यवहारे या काँग्रेसमध्ये पुन्हा परतल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. काँग्रेसमध्ये कमल व्यवहारे यांनी पुन्हा एकदा घरवापसी केलेली आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी ही घरवापसी केल्याचं म्हटलं जातंय. तर व्यवहारेंनी धंगेकरांविरोधात निवडणूक लढवली होती. कसबा विधानसभा मतदारसंघावरून राजकीय रणकंदन माजल्याचं पाहायला मिळालं होतं. रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिल्यानं कमल व्यवहारे यांनी Congress पक्ष सोडला होता. पक्षानं त्यांच्यावर कारवाईही केली होती. माजी महिला महापौर म्हणून परिचित असलेल्या काँग्रेसच्या नेत्या कमल व्यवहारे यांनी Congress पक्ष सोडला आणि त्यानंतर आता ज्यावेळी रवींद्र धंगेकरांनी आपला पक्ष सोडला त्यानंतर कमल व्यवहारे यांनी Congress पक्षात पुन्हा एकदा घरवापसी केली आहे. प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, पुणे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. त्यामुळे व्यवहारेंनी धंगेकरांविरोधात शड्डू ठोकला होता आणि यावेळी चांगलंच राजकीय रणकंदन माजल्याचं चित्र देखील पाहायला मिळालं होतं. आता रवींद्र धंगेकरांनी Congress पक्ष सोडल्यानंतर आता कमल व्यवहारेंनी पुन्हा एकदा घर पक्षात घरवापसी केली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, कमल व्यवहारे काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा परतलायत, काय अधिक अपडेट?
अंकिता, अगदी बरोबर आहे. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती रवींद्र धंगेकरांना कसब्याचं तिकीट दिल्यानंतर कमल व्यवहारे ज्या आहेत त्या नाराज होत्या आणि त्यांची नाराजी त्यांनी आहे बोलून दाखवलेली होती आणि पक्षासोबत बंडखोरी करून त्यांनी काही दिवसांपूर्वी जी आहे ती विधानसभेची निवडणूक देखील, परंतु आता जे आहे ते महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवरती कमल व्यवहारेंनी जी आहे ती पुन्हा एकदा घरवापसी जी आहे ती केलेली पाहायला मिळते. स्वतः हर्षवर्धन जे की सपकाळ प्रदेशाध्यक्ष आहेत काँग्रेसचे, त्यांच्या माध्यमातून त्यांनी आहे ती या सगळ्यातून पुन्हा एकदा पक्षप्रवेश केलेला आहे, घरवापसी जी आहे ती केलेली पाहायला मिळते. खरं तर रवींद्र धंगेकरांच्या विरोधात मोठं आव्हान जे आहे ते कसब्यातून त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला होता. पक्षासोबत बंडखोरी केलेली होती, पक्षातून त्यांच्यावरती कारवाई देखील केलेली होती, परंतु आता ही कारवाई जी आहे ती काँग्रेसने माघारी घेतलेली आहे, कारण का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसला सध्या पुणे शहरातील एक ना एक कार्यकर्ता जो आहे तो महत्वाचा आहे. त्यामुळे कमल व्यवहारे ज्या की माजी महापौर होत्या त्यांना जे आहे ते पक्षामध्ये परत घेण्याचा निर्णय जो आहे तो काँग्रेसच्या वरिष्ठ पातळीवर झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळेच कमल व्यवहारे यांची काल मुंबईमध्ये जी आहे ती घरवापसी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीमध्ये झालेली पाहायला मिळते.
अंकिता.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.